त्याचा अतिक्रमणमध्ये आहे आयुक्ताचा बंगला, वड्यात बंगला त्याचा. आयुक्ताचा बंगला वड्याचा आहे, तो बांधला कसं काय? आयुक्ताचा बंगला वड्याचा आहे, अतिक्रमणमध्ये हा आहे, काढला पाहिजे. आमच्या हाती तुम्ही येऊन काढू शकत नाही, आम्ही विकत घेतलेले हाती तुम्ही घेऊ शकत नाही.
आम्ही म्हणालो नोटीस यायला पाहिजे. एवढ्याला बघा, सगळं सीलिंग लाईट सगळं पाडलं.
मी वैभव साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज माननीय आयुक्त सत्यम गांधी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपलं सिव्हिल हॉस्पिटल चौक ते गारपीट चौक या भागामध्ये अतिक्रमण विभागाने जी काही अनधिकृत अतिक्रमण आणि अनधिकृत शेड होते त्याच्यावर कारवाई करायची मोहीम हाती घेतली होती. आयुक्त महोदयांनी स्वतः निर्देशित केल्याप्रमाणे पार्किंगच्या जागेमध्ये झालेली शेडची बांधकामे तसेच इतर अतिक्रमणे याबद्दल खात्री करून अतिक्रमण पथकाने ती काढलेली आहे आणि यापुढेही ही कारवाई अशीच चालू राहणार आहे. त्याचबरोबर माननीय आयुक्त महोदयांनी जे काही निर्देश दिलेले आहेत त्याचं पालन करून आपल्या महानगरपालिकेची टीम हे या कारवाईमध्ये सातत्य ठेवणार आहे. तरी अतिक्रमण करणाऱ्यांनी किंवा इथल्या विक्रेत्यांनी कृपया नियमाच्या बाहेर जाऊन कोणताही व्यवसाय करू नये, अन्यथा नाईलाजाने आमच्याकडनं त्यांच्या मालमत्तेचं नुकसान होईल, जे की ही कटू कारवाई आम्हालाही नको असते. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की अतिक्रमणे आणि अनधिकृत बांधकामे करू नये आणि महानगरपालिकेच्या कटू कारवाईला सामोरं जाणं टाळा. धन्यवाद.
मी डॉक्टर भोसले, माझी भोसले पॅथॉलॉजी लॅब आहे सिव्हिलच्या समोर. आम्ही जे काय जे आम्ही बांधकाम केलेले आहेत ती पार्किंग आमच्या जवळजवळ पुढे 4 फूट असून आतल्या बाजूला आहे काय, आणि ती परमनंट जी बांधकामं कोणाची आहेत ती नाहीच आहेत, सगळे टेम्पररी बांधकाम म्हणजे कसं पत्रा वगैरे लावलेला आहे काय. तर त्या गोष्टी जर त्यांना अतिक्रमण वाटत असतील तर त्यांनी आम्हाला अगोदर नोटीस द्यायला पाहिजे होत्या की असं असं तुमचं बाहेर आलेलं आहे, हद्दीच्या बाहेर आलेलं आहे आणि तर ते तुम्ही काढून घ्या. एक बाबा त्याला एक मुदत 15 दिवस 3 आठवडे अशी मुदत देऊन, असं अचानक येऊन जर असे जर मुघलशाही आणि दांडगावशाही करत असतील तर ते प्रशासनाला ते धरून नाही आहे, कायद्याला धरून नाही आहे. कायदेशीर कारवाई करा तुम्ही, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, आमचं काही ऑब्जेक्शन नाही आहे. काय आमचं जवळजवळ 4 फूट पुढे ह्या गटारीच्या पण पुढे 2 फूट पार्किंग आहे आमचं. आणि आमचे जे काही टेम्पररी काय कोणी पत्रे शेड मारले असतील ते पूर्णपणे आमच्या हद्दीत आहेत.
हं? तर अशा गोष्टी त्यांना जर असे जर त्यांचं म्हणणं असेल की तुम्ही परवानगी घेता लावले, तर आम्ही त्याची रितसर परवानगी घेऊन रेग्युलर करू ना. त्यासाठी अशी नासधूस कशाला?
आणि आमचा बी काढून घेतो म्हणून सांगितलं असताना ऐकलं नाही.
नासधूस कशाला? आमचं आम्ही काढून घेतो. हा, तुम्ही कशाला? तुम्ही पहिले नोटीस काढा, कायदेशीर कायदेशीर प्रक्रियेप्रमाणे तुम्ही कारवाई करा, बेकायदेशीर कारवाई करू नका. हा.
आमच्या दुकानासमोरचं जे पार्किंग आहे ते वर्षानुवर्ष आम्ही लोकांच्या आणि आमच्या सोयीसाठी केलं आहे, पण ते आमच्या हद्दीमध्ये असताना सरकारच्या लोकांनी आम्हाला कुठल्याही प्रकारची अधिसूचना न देता येऊन परस्पर काढलंय आणि मोडून टाकलेलं आहे पूर्णपणे. ते चुकीचं आहे, कारण आमच्या हद्दीमध्ये महापालिकेच्या रस्त्याला जाता येतं, कुणालाही त्रास न होणारी गोष्ट आणि स्वतःचा अधिकार वापरून गैरवापर करून ते मोडलेलं आहे, ते चुकीचं आहे.
तुमचं कशा कशा दुकान आहे?
नाही, आमचं औषध दुकान आहे, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना सावली लागते, त्यामुळे आमच्या आधीच आम्ही सावली लावले. आमच्या तिथं पाण्याची सोय आहे, लोकांना येणं थांबता येतंय. बाई माणसं आली तर त्यांना थांबता येते तिथं. लहान मुलांना घेऊन आल्या बायका तर तिथं ते बाळंत बायका थांबतात त्या ठिकाणी. असं ते बायकांच्यासाठी आणि लोकांच्यासाठी केलेली सोय सरकारनं कुठल्याही प्रकारचा विचार न करता मोडलेला आहे. ते आमच्यावर अन्याय त्यांनी केलेला आहे.
गटाराच्या आतल्या बाजूला आहे.
गटारीच्या आतल्या हद्दीमध्ये ते सगळं सोय केलेली आहे, ती सोय न बघता कुठल्याही प्रकारचा विचार न करता मोडलेला आहे.
आणि आयुक्तांच्या बंगल्याविषयी तुम्ही काय बोलता मग?
आयुक्ताचा बंगला जो आहे तो सरकारच्या हद्दीमध्ये नसून तो जे नाल्याचा हे आहे बांधकाम जे बुजवून त्यावर बांधलेलं आहे, त्या ठिकाणी आयुक्त राहतात, ते चालतंय, पण आमचं हे कायदेशीर असून त्यांनी ते मोडलेलं आहे.
तुमची आता हे पुढं तुम्ही काय कुणाकडे दाद मागणार आहे या संदर्भात?
आणि ते आयुक्तांकडे अपील करणार आणि त्याच्या पुढच्या वर जे कोण पालकमंत्री आमच्या सांगली जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्यांना आमची इथली सगळी लोक जाऊन निवेदन देणार.